ग्रामीण भागातील आरोग्य सेवा बळकट करण्यासाठी इथं स्वेच्छेनं वैद्यकीय सेवा देणाऱ्या नोंदणीकृत डॉक्टरांना यासाठी क्रेडिट पॉईंट द्यावेत, अशा सूचना देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेला दिल्या आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी वैद्यकीय व्यावसायिकांसाठी असलेल्या सी एम ई प्रणालीतही सुधारणा करण्याचे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेअंतर्गत सद्यस्थितीत साधारण दोन लाख वैद्यकीय व्यावसायिक कार्यरत आहेत. त्यांच्या वैद्यकीय परवान्यांचे दर पाच वर्षांनी नूतनीकरण केलं जातं. यासाठी या डॉक्टर्सना क्रेडिट पॉईंट दिले जातात. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार नोंदणीकृत डॉक्टरांना गावांमधील वैद्यकीय आणि सर्जिकल शिबिरांमध्येही स्वेच्छा सेवा देता येणार आहे. यासाठी डॉक्टर्सना पॉईंट्स दिले जातील. या पॉईंट्सची मदत त्यांच्या वैद्यकीय परवाना नूतनीकरण करताना होणार आहे.